आमचा मात्र आत्मसन्मान वाढला मागच्या 10 वर्षात, आम्ही तो बघत आहोत. आणि ज्याप्रमाणे आम्हाला सर्व सोयी सरकारकडनं म्हणा किंवा सरकारी ऑफिसेसकडनं मिळत आहे, त्याचा मोठा फरक पडला. आणि ते व्हिसाच्या बाबतीत, त्याचप्रमाणे OCI, Overseas Citizen of India, त्या बाबतीत अनेक सुधारणा भारत करत आहे. तर ही फारच आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्या आधी सरकारी ऑफिसेस भारतातले फार त्रास द्यायचे आणि आम्हाला फार वाईट वाटायचं, पण आम्ही काही करू शकत नव्हतो. आता कारण काही समजा आपल्याला आवडलं नाही तर आपण त्या काय म्हणतात त्याला, वेबसाईटवर जाऊन ती तक्रार करू शकतो आणि त्याचा प्रतिसाद भारत सरकार देऊ इच्छिते आणि देत पण आहे. तर ह्या मोठ्या गोष्टी आहेत आणि ह्यामुळे भारतीय मानसिकतामध्ये जे लोक आम्ही विदेशात राहतो, मोठ्या प्रमाणात आम्हाला भारताच्या बाबतीत गर्व आहे, तो नेहमीच होता, पण आता तो गर्व आम्ही अमेरिकन लोकांच्या समोर ठेवू शकतो गर्वाने आणि खरं खरं बोलू शकतो आणि ते ऐकायला तयार आहे. म्हणजे हा मोठा कमाल आहे, हे मात्र नक्की.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.